उशिरानं का होईना न्याय मिळतो असं म्हणतात, पण हा काळ 3 दशकांचा असेल तर? घटस्फोट झाल्यानंतर पोटगीचे पैसे मिळवण्यासाठी महिलेला झगडावं लागलं असेल तर काय म्हणाल? घटस्फोट होऊनही पोटगी मिळवण्यासाठी तब्बल 30 वर्षांहून अधिक काळ एका महिलेला संघर्ष करावा लागलाय. प्रदीर्घ न्यायालयीन लढ्याला अखेर यश मिळालं, पण त्या महिलेचा संघर्ष पाहून सर्वोच्च न्यायालयही हेलावलं. पतीपासून वेगळं होऊनही या महिलेला पोटगी का मिळाली नाही? न्यायालयाचे आदेश काय होते? तब्बल 30 वर्ष मुलाला वाढवण्यासाठी महिलेनं संघर्ष तर केलाच, पण सोबत तिच्या सासूचा म्हणजे नवऱ्याच्या आईचाही एकटीनं सांभाळ केला, हे विशेष. सर्वोच्च न्यायालयानं महिलेच्या या संघर्षाबद्दल काय म्हटलंय हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. हे प्रकरण आहे कर्नाटकातल्या एका कुटुंबाचं. एका महिलेचा 1991 साली विवाह झाला. एका वर्षानंतर या महिलेनं एका मुलाला जन्म दिला. त्यानंतर पतीनं तिला सोडून दिलं. पतीनंच घटस्फोटासाठी न्यायालयात अर्ज केला. घटस्फोटाच्या या अर्जानंतर न्यायालयानं एकदा नाही तर 3 वेळा पतीच्या बाजूनं घटस्फोट मंजूर केल्याचा आदेश दिला. शिवाय तो पती महिला आणि अल्पवयीन मुलाला कोणतीही पोटगी देत नाहीये या तथ्याकडे न्यायालयानं डोळेझाक केली. या महिलेनं तरीही आपला लढा सुरू ठेवला. उच्च न्यायालयानं अनेक वेळा या प्रकरणात नव्यानं निर्णय देण्याचे आदेश कौटुंबिक न्यायालयाला दिले होते. अखेर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयानं तिसऱ्या वेळी 20 लाख रुपये स्थायी पोटगी मंजूर केली. सोबतच पतीच्या बाजूनं घटस्फोटाच्या कौटुंबिक न्यायालयाच्या आदेशाला मंजुरी दिली. स्थानिक न्यायालयानं महिलेला 25 लाख रुपये पोटगी देण्याचा निर्णय त्याआधी दिला होता. अखेर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. आपल्यापासून वेगळे राहणाऱ्या पतीच्या बाजूनं अनेक वेळा घटस्फोटाचे आदेश देणाऱ्या कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध प्रदीर्घ न्यायालयीन संघर्ष करणाऱ्या महिलेच्या वेदनांची दखल अखेर सर्वोच्च न्यायालयानं घेतली. या महिलेनं 3 दशकं विना पोटगी काढलेत. याकडे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचं लक्ष वेधलं गेलं. वारंवार घटस्फोट मंजुरीचा आदेश देणाऱ्या कौटुंबिक न्यायालयाच्या धोरणांबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. हे अत्यंत अन्यायकारक असल्याचं न्यायमूर्तींनी म्हटलं. या प्रकरणात महत्त्वपूर्ण निर्णय देत सर्वोच्च न्यायालयानं या महिलेला दिलासा दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं पती पत्नी वेगळे राहतायत हे लक्षात घेऊन कौटुंबिक न्यायालयानं दिलेला सशर्त आदेश कायम ठेवला. सर्वोच्च न्यायालयानं 20 लाख रुपयांच्या पोटगीत आणखी 10 लाख रुपये वाढवण्याचे आदेशही दिलेत. याशिवाय सध्या महिला, तिचा मुलगा आणि सासू ज्या घरात राहतायत तेही त्यांच्याकडेच राहील. मुलाला वारसा हक्कानं मिळणाऱ्या स्थावर संपत्तीतही अधिकार असेल असा दिलासा सर्वोच्च न्यायालयानं या महिलेला दिलाय. पण एकूणच 3 दशकं या महिलेला करावा लागलेला संघर्ष पाहून न्यायालय हेलावल्याचं या घटनेत दिसलं. न्याययंत्रणा तिच्याविरुद्ध अत्यंत अविवेकपूर्ण ठरली आहे, हे अन्यायकारक आहे, त्यामुळं आपण हेलावल्याचं न्यायालयानं म्हटलंय. अखेर या महिलेचा 1991चा संघर्ष 2024 मध्ये संपलेला आहे. घटस्फोट होऊनही विनापोटगी या महिलेनं तिचा मुलगा आणि नवऱ्याची आई या दोघांचा सांभाळ केलाय. हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.